मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवसांच्या कृती आराखड्यात शासकीय कार्यालय स्वच्छ, नीटनेटकी आणि नागरिकांसाठी सुलभ ठेवण्याचा निर्देश दिला होता. मात्र अमरावती येथील मुख्य वनसंरक्षक तथा क्षेत्र संचालक मेळघाट व्याघ्र प्रकल्प आणि उपवनसंरक्षक अमरावती वन विभाग यांच्या कार्यालयाच्या परिसरात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले असून या कृती आराखड्याची अंमलबजावणी होत नसल्याचे स्पष्ट झाले आहे. या कार्यालयाच्या सुमारे 4 एकराच्या परिसरात मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग, झाडांचा पालापाचोळा आणि तोकडी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आढळून आली. स्वच्छतागृहाजवळ कागदाचे तुकडे, दारूच्या बाटल्या आणि इतर कचरा पडलेला असून परिसराची स्वच्छता लक्षात घेणारे कोणतेही उपाय प्रशासनाने केलेले नाहीत. 100 दिवसांच्या कृती आराखड्यात कार्यालय परिसर स्वच्छ ठेवणे, स्वच्छतागृहाची नियमित साफसफाई करणे आणि अभ्यागतांसाठी व्यवस्थित बसण्याची व्यवस्था उपलब्ध करणे असे निर्देश आहेत. तसेच याची कार्यवाही करणाऱ्या विभागाने 15 एप्रिल 2025 पर्यंत अहवाल सादर करणे बंधनकारक आहे. मात्र वनविभागाने या आदेशांचे दुर्लक्ष केल्याचे चित्र आहे. मात्र वन विभागाने या आदेशांकडे दुर्लक्ष केल्याचे चित्र आहे. कार्यालयाच्या समोरील बागेत टीनचे शेड असून तिथे बसण्यासाठी बाकडी ठेवलेली आहेत. मात्र बाकड्याखाली मोठ्या प्रमाणात पालापाचोळा आणि घाण जमा झाली आहे. हरिण व वाघ यांची स्टॅच्यूसुद्धा रंग उडाल्यामुळे जीर्ण झालेले दिसतात. कार्यालयाच्या इमारतीवरील टीनचे रंग उडाले असून संपूर्ण परिसर अस्वच्छ असल्याचे निदर्शनास आले आहे. एकीकडे वनविभाग जंगलात कचरा टाकणाऱ्या पर्यटकांवर दंडात्मक कारवाई करत आहे, तर दुसरीकडे त्यांच्या स्वतःच्या कार्यालयाच्या परिसरात अस्वच्छता पसरलेली आहे. यामुळे पर्यटकांसाठी नियम आणि प्रशासनासाठी सूट असा प्रश्न उपस्थित होत आहे. या संदर्भात वनविभागाचे सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर मयूर भैलुमे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की स्वच्छता करून घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. परिसर स्वच्छ व सुंदर दिसावा यासाठी प्रयत्न सुरू आहेत.